ही बघा, ही बघा पाल आणि आई तिला पकडताय. माझ्याकडे नको यायला बाबा. इकडे आम्ही दोघी पण भांडे घासायचं काम करतोय आणि आई सगळं रिकामं करून इथं पुसून घेत आहे. काढलं आता ॲक्वागार्ड आणि बघा, हे खालचं जे पाणी असतं त्याच्यामध्ये घाण साचलेली असते आणि तेच पाणी आपण पितो. Hello everyone, good morning and welcome back to my new vlog. तर आज आहे मिशन किचन. सो किचन आम्हाला क्लीन करायचं आहे आज. सो भांडे वगैरे घासायचे. सो आजच्या व्लॉगमध्ये आम्ही किचन cleaning करणार आहोत. सो बघत राहा आजचा आपला व्लॉग कसा होतो. आणि इकडे मी चहा ठेवला आहे, चहा उकळतो इथे. आणि बाहेर आहे ना एका मंदिरामध्ये काहीतरी कीर्तन वगैरे चालू आहे, तर त्याचा आवाज येतोय. आणि सकाळी सकाळी असं खूप फ्रेश वाटतंय, सूर्य पण आला आहे थोडासा. इकडे आता आम्ही भांडे काढायला सुरुवात केली आहे. सगळं काही काढतोय हळूहळू, थोडं थोडं डब्बे वगैरे त्यातलं सामान काढून ठेवतोय. इकडचं हे किचनच्या टाईल्स वगैरे धुवायचे आहेत आणि ट्रॉल्यांमधलं पण काढायचं बाकी आहे अजून, सो ते पण काढू. सगळे भांडे मस्तपैकी आमचं धुवायचं काम चालू आहे. आणि कामिनी ताईंना माहीत म्हणजे त्यांच्या इकडे नव्हतं असं की दिवाळीच्या वेळेस आपण कसं घरात एक पण भांडं किंवा एक पण कपडा असा ठेवत नाही की धुत नाही तो. सगळं आपण धुवायला काढतो दिवाळीच्या वेळेस, सगळे कानानं कोपरा घरातलं स्वच्छ करतो. आणि त्यांच्या इकडे असं नव्हतं, तर त्या इकडे येऊन सगळं शिकताय, म्हणजे की काय असतं, कसं असतं, हो की नाही?
सही बात है. इतने एक एक छोटे छोटे, हर एक छोटे बर्तन नहीं घिसते हम. और मैंने अपनी लाइफ में कभी नहीं किया. यहाँ आकर मैं सब सीख गई. नहीं, मेरे को बर्तन वर्तन आते हैं, पर इतने एक साथ इतने निकालने के नहीं आते.
तर आई आमच्याकडे ट्रॉल्यांमध्ये सगळे भांडे वगैरे आणून देत होते आणि आम्ही घासायचं काम करत होतो. तर सगळे काही डब्बे वगैरे, मोठे मोठे जे डब्बे होते ना, ते पण आणून देत होत्या आणि ते पण घासत होतो. मोठे डब्बे घासून पटकन उन्हामध्ये सुकत ठेवले, म्हणजे त्यातलं परत सामान वगैरे सगळं भरून ठेवायला. तर काम करता करता आमच्या दोघींच्या गप्पाही चालू होत्या. त्या त्या सांगत होत्या की त्यांच्या गुजरातला असं काही जास्त साफसफाई करत नाही, म्हणजे पूर्ण आपलं कसं असतं की पूर्ण घरातलं सगळं बाहेर काढायचं आहे, भांडे एकसाथ काढायचे, तर तसं काही म्हणे आम्ही करत नाही. तर मग त्या मला त्यांचं गुजरातचं सांगत होत्या आणि मी इकडे आपलं महाराष्ट्रामध्ये कशी संस्कृती आहे आपली ते त्यांना सांगत होते आणि आई सगळं सामान वगैरे मधलं रिकामं करत होत्या. इकडे आम्ही दोघी पण भांडे घासायचं काम करतोय आणि आई सगळं रिकामं करून इथं पुसून घेत आहे. इथले डब्यांच्या खालचं वगैरे, अजून ट्रॉल्यांच्या तिथलं पण क्लीन करायचं आहे आणि हे बाकी आहे अजून टाईल्स वगैरे धुवायच्या. डब्यांमधलं वडे, पापड वगैरे इथे थोडं थोडं उन्हामध्ये ठेवलं आहे, कारण की ते वर्षभर डब्यांमध्ये असतं आणि मग डब्बे घासायला काढले की थोडं थोडं त्यांना ऊन द्यायचं, म्हणजे त्यांचा जर तेलकट वगैरे वास येत असेल किंवा खराब असतील, असतं खराब तर नाही होत शक्यतो, पण मग थोडंसं ऊन द्यायचं म्हणजे व्यवस्थित राहतं परत डब्यामध्ये. अजून की इकडे भांडे वगैरे ठेवले, काही ह्या पत्र्यावर पण ठेवलं ट्रॉल्या वगैरे.
आणि इकडे पण बरेच भांडे सुकत ठेवले. ऊन पण व्यवस्थित छान पडलं आहे मस्त, त्याच्यामुळे आमचे भांडे पटकन सुकून जाणार आहे आणि खूप आवडणार आहे. आत्ताशी तर 9च वाजले, ऑलमोस्ट भांडे होत आले आणि फक्त आता किचनचं ते टाईल्स वगैरे धुवायचे आहे, तितकंच बाकी राहिलं. इथे आमचे मोठे डबे सुकले तर आम्ही त्याच्यात सामान वगैरे भरून ठेवून देतोय, म्हणजे एक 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 लावून देता येईल आणि बाकीचा पसारा पण कमी होऊन जाईल, त्याच्यामुळे तर आम्ही ठेवून देतोय. डबे वगैरे सगळे सुकून गेले होते तर डब्यामध्ये घेतलं आणि डब्यांमधले मध्ये जे जे सामान होतं ते सगळं आम्ही भरत होतो डब्यांमध्ये. सामान वगैरे भरून झालं आणि डबे ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी ठेवून देत होतो. आणि आई आम्हाला सांगत होत्या की कोणते डबे कुठे ठेवायचे, काय कुठे ठेवायचं आहे. आणि आई पण सामान भरायला किंवा म्हणजे इकडून तिकडे ठेवत होतो आम्ही, काय काय कुठे ठेवायचं काय काय नाही, असं आमचं चालू होतं सगळं काही. हे बघा इथे छिपकली आली त्या ट्रेच्या मागं, ट्रेच्या मागं. आम्ही दोघी पण घाबरतोय पालीला आणि आई ती पाल काढताय. बापरे, ही बघा, ही बघा पाल आणि आई तिला पकडताय. माझ्याकडे नको यायला बाबा.
चलो दो वो दो है ये दे फेक ते इकडं केरभरी.
फायनली आईने तिला मारलं. हे बघा ही चिपकली, मिशन चिपकली आईंनी पकडली आहे.
जिंदा है, जिंदा है.
तर आमचं बऱ्यापैकी आवरून झालंय, फक्त थोडंसं बाकी आहे. तर आता आम्हाला भूक लागली, तर जवळपास आम्ही जवळजवळ एक तासापासून विचार करत होतो की काय खाऊ काय खाऊ, बाहेरून ऑर्डर करायचं की बाहेर जायचं की घरातच काहीतरी बनवायचं. आमचंच ठरलं होतं की आपण उत्तप्पे करू, पण ते उत्तप्प्यांचा प्लॅन आमचा फ्लॉप गेला. त्याच्यामुळे आम्ही आता परत घरातच वेगळं बनवलं आहे. तुम्हाला दाखवते काय बनवलं आहे. इकडे आई बनवत आहेत भाकरी बाजरीच्या आणि इकडे मी बनवले पिठलं. तर असा आमचा मेन्यू आहे, गरमागरम मस्त पिठलं भाकरी खायची आम्हाला. सगळं बाहेर जाऊ, इकडे जाऊ, तिकडे जाऊ किंवा घरी दुसरं ऑर्डर करू, हे सगळं ठरवून ठरवून शेवटी घरातच आम्ही बनवलं पिठलं आणि भाकरी. सो आता आम्ही मस्तपैकी जेवण करू आणि परत आमच्या आमच्या कामाला सुरुवात करू. आम्हाला जेवायचं पण आहे आणि आम्ही थोडंसं काहीतरी पार्सल पण मागवलं, थोडंसं काहीतरी असं चटपटीत खायचं त्याच्यामुळे. तर आम्ही पिझ्झा ऑर्डर केला आणि आता आम्ही जेवण करतो आहे. कामिनीताईंचं जेवण झालं आहे, त्यांना लायब्ररीमध्ये जायचं आहे. हे घ्या आई. अहो ना थोडंसं कामाला लावलं आहे, ॲक्वागार्ड खोलायला लावलं आहे, कारण की ॲक्वागार्ड काढून पण त्याच्या मागची जागा पण म्हणजे ते टाईल्स तिथं पण तिथं पण साफ करायचं आहे, त्याच्यामुळे यांना छोटंसं काम दिलंय आम्ही आजच्या पुरतं.
ए, नळीवरती कर इकडे. तिकून जाय आणि नळीवरती वड.
आणि बाकी आता फक्त हे धुवायचं राहिलंय. बाकी इकडे भांडे वगैरे सगळे लावून दिले.
वरती वड ना बाबा.
इकडच्या बरण्या वगैरे आणि ट्रॉलींमधलं पण सगळं काही झालंय, लावून दिलंय. आपल्या सगळ्या ट्रॉल्या वगैरे तर मी मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेल्याच आहे. ट्रॉल्यांमध्ये सगळे भांडे झाले, आता फक्त राहिल्या टाईल्स आणि किचनच्या ह्या दोन खिडक्या. बस तेवढं झालं की मग झालं आमचं कामच आवरलं.
खाली.
काढले आता ॲक्वागार्ड. आणि बघा हे खालचं जे पाणी असतं त्याच्यामध्ये घाण साचलेली असते आणि तेच पाणी आपण पितो, सो त्याच्यामुळे साफ करावं लागतं ते. ह्या ॲक्वागार्डला पाणी लावतात नाही, कारण की सगळं मोटर वगैरे आहे, त्याच्यामुळे इथे पाणी गेलं तर विषय संपला. त्याच्यामुळे फक्त ओला कपडा करून पुसून घेतोय आम्ही. पाणी लावताच येत नाही कारण की सगळ्या बघा इथे मोटर वगैरे दिसत आहेत ते सगळं. आमचं जेवण वगैरे करून झालं, त्याच्यानंतर आम्ही मग किचनच्या टाईल्स वगैरे धुवायला लागलो. तर ट्रॉलीमध्ये सगळं सामान तर ठेवून दिलेलं होतं आणि वरचं टाईल्स आणि किचन ओटा बाकी होता. तर सर्वात आधी विंडो साफ केला, कारण की खूप विंडोवरती पण खूप धूळ बसलेली असते आणि मध्ये पण तेलकट वगैरे असतं, तर त्या थोडंसं असं चिकट टाईप होऊन जातं. तर त्या विंडोच्या नेट वगैरे त्या आणि विंडोमध्ये ते साचलेली घाण असते ते पण स्वच्छ करून घेतलं. त्याच्यानंतर टाईल्स पण घासल्या आणि स्पंजने पण पुसून वगैरे घेतल्या आणि पूर्ण किचन पण स्वच्छ करून घेतलं. अँड फायनली किचन cleaning झाला. खिडक्या वगैरे सगळं वॉश करून झालं, खालचा किचन तो ओटा पण साफ करून झाला, गॅस वगैरे स्वच्छ धुवून घेतला. आता फक्त ॲक्वागार्ड लावायचं बाकी तिथे. आणि बाकी बघू शकता तुम्ही मस्तपैकी सगळं क्लीन केलं आहे एकदम व्यवस्थित. आता फक्त भांडी लावून द्यायचे, म्हणजे किचनवरचे इथे ज्या बरण्या वगैरे ठेवतो आम्ही छोट्याशा त्या, ते लावून द्यायचं. तर हे बघा मी तुम्हाला एक किस्सा सांगते. सगळं डन झालं होतं आमचं, ॲक्वागार्ड स्वच्छ वगैरे करून फक्त लावायचं होतं जस्ट, म्हणजे इथून उचलून लावत पण होते ते, पण त्यांच्याकडून काय झालं ते उचललं ना तर तेव्हा ही एक इथली नळी आहे ना ती इथं जॉईन होती अशी, तर हेच फक्त तुटून गेलं. तर ते ॲक्वागार्डचा थोड्यासाठी आमचा पचका झालेला आहे, म्हणजे थोड्यासाठी आमचा ॲक्वागार्डला थोडासा प्रॉब्लेम आला. तर आता ते घरी बसवायचं आम्ही ट्राय केलं पण ते काही जमलं नाही आहे. सो आता त्याला दुकानातच न्यावं लागेल काही.
दुकानात ही इथं नळी ना, याच्यामध्ये ही नळी याच्यात अटकली.
हां.
आता काही काढलंय त्याच्यातून हे काय, पण ते नाही निघत आहे अजून त्याच्यातच आहे, ती नळीमध्ये जातच नाही.
हां. पण आता ते दुकानात नेल्याशिवाय त्याला ऑप्शनच नाही.
काय 100-1 रुपये घेतील फक्त.
हां.
मग आता काय करणार, जाऊ दे, आता करतील, उद्या लावू. आता आपण पाणी काढलेलंच आहे ॲक्वाचं.
हां, आम्ही जे जितका जे जेव्हा काढायच्या आधी जितकं त्यात पाणी होतं तेवढं आम्ही पिण्यासाठी काढून घेतलं. बरं झालं तेवढं तरी.
एक कळशीभर आहे आपल्याला, जाईल आज.
तर असं काही झालं आमचं थोडं. आणि इकडे आमचा चहा बनतोय मस्त. ताईंनी चहा ठेवलाय मस्तपैकी, आलं वगैरे टाकून आम्ही चहा पितो. आणि आता आम्ही चहा सोबत आहे ना बिस्किट वगैरे काहीतरी खातो.
थकवा आलाय खूप.
तर इथेच आम्ही व्हिडिओची एंडिंग करते मी, कारण की आपला व्हिडिओ बराच मोठा होईल त्याच्यामुळे. सो इथेच, हां, थकलो पण आहे. इतकं काही थकलो नाही. आता दिवाळीचे काम आहे म्हटल्यावर थोडंसं थकवा तर येतोच आहे. आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.